अहिल्यानगर शहरातील कोठला परिसरात घडलेल्या राजचेंबर गोळीबारा प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई करत जाहिद कादिर खान उर्फ जावेद बच्चू याला ताब्यात घेतलंय. काही दिवसांपूर्वी राजचेंबर येथे झालेल्या गोळीबारात एक तरुण गंभीर जखमी झाला होता. या घटनेनंतर शहरात मोठी खळबळ उडाली होती. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत जैद सय्यद उर्फ टायप्या याला अटक केली होती. न्यायालयाने याला पोलीस कोठडी सुनावली असून त्याची सखोल चौकशी सुरू होती. दरम्यान चौकशी दरम्यान आरोपी जैद पोलिसांनी तत्काळ कारवाई करत जैद सय्यद उर्फ टायप्या याला अटक केली होती. न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी सुनावली असून त्याची सखोल चौकशी सुरू होती. दरम्यान चौकशी दरम्यान आरोपी जैद सय्यद उर्फ टायप्या याने महत्त्वाचा खुलासा केलाय. गोळीबारासाठी वापरण्यात आलेले शस्त्र जाहिद कादिर खान उर्फ जावेद बच्चू याने पुरवले असल्याचे त्यांनी सांगितले. या माहितीनुसार तोफखाना पोलिसांनी तत्काळ हालचाली करत जाहिद कादिर खान उर्फ जावेद बच्चू याला ताब्यात घेतलंय. या घटनेमुळे शहरातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. शहरात वाढत्या गुन्हेगारी घटनांमुळे भिंती व चिंतेचं वातावरण व्यक्त झालंय. सध्या या प्रकरणाचा पुढील तपास तोफखाना पोलीस करत असून आणखीन कोणाचा सहभाग आहे का याचाही शोध पोलीस करत आहेत. प्रतिनिधी मोहसिन शेख, news today 24, Ahilyanagar.